Bhiwandi तालुक्यातील ग्रामपंचायत काल्हेरच्या विद्यमान सरपंच मंजुला विजय चौधरी यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाच्या सहकुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी Bhiwandi पंचायत समितीचे विस्तार अधिकारी राजू भगवान भोसले व ग्रामपंचायत अधिकारी रमेश राठोड यांच्या खास उपस्थितीत बुधवार दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता ग्रामपंचायत कार्यालय काल्हेर येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंचपदासाठी आश्लेषा पंकज तरे यांच्या एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. तसेच ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, मित्रमंडळी, सर्व भाजपा कार्यकर्ता, महिला आघाडी, मान्यवर मोठ्या संख्येने समस्त काल्हेर ग्रामस्थ मंडळ यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.